प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरण आणि संभाजी ब्रिगेडची संतप्त प्रतिक्रिया. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज बुलेटिनवर. आज एक धक्कादायक बातमी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सोलापूरच्या अक्कलकोट येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध आता सगळीकडे व्यक्त होत आहे. यवतमाळ येथील संविधान चौकामध्ये संभाजी ब्रिगेडने निषेध सभा घेतली आणि या हल्ल्याला ठामपणे प्रत्युत्तर देण्याचा इशारा सुद्धा दिलाय. चला तर जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाचा तपशील. 13 जुलै 2025 रोजी सोलापूरच्या अक्कलकोट येथे फतेहसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमामध्ये प्रवीण गायकवाड उपस्थित होते. यावेळी शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी, ज्यांचे नेतृत्व भाजप कार्यकर्ते दीपक काटे यांनी केले, प्रवीण गायकवाड यांच्यावर काळी शाई फेकली, त्यांचा चेहरा काळा केला आणि त्यांच्या गाडीची तोडफोड सुद्धा केली आहे. या हल्ल्याला प्रवीण गायकवाड यांनी त्यांच्या हत्येचा कट असल्याचा गंभीर आरोप सुद्धा केलेला आहे. त्यांनी म्हटलं, हा हल्ला केवळ माझ्यावर नाही तर मराठा समाज आणि शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारसरणीचा आहे. यामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सरकारचा हात आहे. त्यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुरक्षा व्यवस्थेत अपयश आल्याचा ठपका सुद्धा ठेवलेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ यवतमाळ येथील संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संभाजी ब्रिगेडने सभा आयोजित केली आणि या सभेमध्ये संभाजी ब्रिगेडने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत ठाम इशारा दिलाय. असा भ्याड हल्ल्यांना आम्ही घाबरत नाही, आवश्यक असल्यास आमच्याकडे उत्तर देण्याची सुद्धा ताकद आहे. सभेदरम्यान ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांनी सरकारच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे आणि हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी संभाजी ब्रिगेडने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सखोल अशी चौकशी आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. या संपूर्ण हल्ल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित करत हल्ल्याला हत्येचा प्रयत्न म्हटलं आणि पोलिसांच्या अनुपस्थितीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही या हल्ल्याचा निषेध करत गायकवाड यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलंय. मराठी क्रांती मोर्चानेही या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि सखोल चौकशीची मागणी सुद्धा केली आहे. दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे आणि योग्य कारवाई केली जाईल. मात्र भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाच्या या हल्ल्याशी कुठला संबंध नसल्याचाही दावा करत दीपक काटे यांच्याशी कोणताही संरक्षणाचा प्रयत्न त्यांनी नाकारलाय.
हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही, तर शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारसरणीवर आणि पुरोगामी चळवळीवर हल्ला मानला जात आहे. संभाजी ब्रिगेडच्या नावावरूनही वाद निर्माण झालाय, जिथे हल्लेखोरांनी संभाजीऐवजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं नाव बदलण्याचीही मागणी केली आहे. प्रवीण गायकवाड यांनी पवार स्पष्ट केलं की त्यांनी विचारसरणी संविधानाशी सुसंगत आहे आणि ते मानवतेच्या बाजूने काम करतात. हा हल्ला आणि त्यानंतरच्या प्रतिक्रिया यामुळे महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय कुठेतरी वातावरण आता तापलंय. संभाजी ब्रिगेडने हल्लेखोरांना प्रत्युत्तर देण्याचा इशारा सुद्धा दिलाय, तर विरोधी पक्षांनी सरकारवर कठोर कारवाईची मागणी आता केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा आम्ही असंच समोरही करत राहू. पुढील अपडेट्ससाठी आमच्याशी जोडलेले राहा. धन्यवाद. जय हिंद.